मी आणलं आता बॅरेल आणि ह्यात आता बबन म्हणतोय 100 लिटर पाणी करायचं आहे औषधासाठी. आणि इथं मी घागरा आणून ठेवली आहे आणि त्यात ते एक ठेवली आहे. नियोजन बदलले, खाली नेऊन ठेवायचं म्हणते आता हे. तर बघा मित्रांनो, आता हे 100 लिटर पाणी भरले, एवढ्या प्लॉटला पुरल का 100 लिटर? बबन तर म्हणते पुरले, एवढं पाणी पुरतंय, गेल्या वेळेस पुरलं होतं. तर हे असा एवढा पाऊस पडला आहे, तुम्हाला सांगतो, कालच तुम्हाला मी हिरान दाखवलं होतं किती असं वसाड पडल्यावर झालं होतं. आणि इकडची बघा, हे असं मका ही कशी आली आहे. तर हे घागर आणि बबनजवळ एक कॅन्ड आहे दुधाचं 25 लिटरचं. असं मिळून 100 लिटर पाणी भरले बघा. हो, एवढं पाणी. तर हो का मित्रांनो, ह्या रानात पाणी साठले, ह्याच्याच या रानात वरच्या ह्यात एवढं नाही, इकडे साठलं पाणी भरलं. आता आणि चाललोय घरला. म्हणली तो मका काय?
मका तर म्हणलं यासारखी आहे.
तो बघितली शेतच कसं काय तुला नुसतं बघू, घरी बसून कळते, सांग बरं.
आम्ही अहो म्हणलं बरं, चिखलात कुठे येते पाहिजे.
काय येते राहते म्हणते. तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो, काल जे आपण पाणी भरलं तर त्या तुम्हाला सांगतो, आज चाललोय बघा औषध मारायला मकाला चाललोय.
200 लिटरचा आहे.
नाही हा, ती तुमच्या हातातली ती बाटली आहे.
ही ही ज्ञानवीर आहे.
हा. हा.
बिघडला आहे काय? ज्ञानवीर आहे इथं, ही खाली बाटली आहे, इथं ज्ञानवीर आहे.
आणि पावसानं झाली सर्दी, म्हणजे असा टावेल बिवेल घेतला कांबरायला, पाऊस येईल म्हणून. अजून पण आबाळगत झाले. चाललोय वरच्या मळ्यात मित्रांनो. तर तुझं काय चाललंय बाय, सांग मला पाडतीस ना, काय करणार आहे? काय नाही. मग चला मित्रांनो, निघालो आता वरच्या रानात. ही फाटका शर्ट घातलाय बघा असा. तर तुम्हाला वाटत असेल हे लय शर्ट क्वालिटीचं आणलं हे असेल तसं काय नाही. चाललोय आता रानात वरच्या. जोडीदार एक की तू म्हणले फवारा लागायला. चला, तिथला सीन दाखवतो तुम्हाला आता कसा आहे चिखलात मॅटर जे काय आहे ते. सर्दीन तर तुम्हाला सांगतो इतकं जाचलंय. आपल्याकडं तसली सिस्टम नाही, रुमाल घ्या, घडी घालून ठेवा, ती तसली भानगड नाही. डायरेक्ट कांबरून घेणे हे असले. चला, बबन चालले पुढं. तर आपलं घर राहिले तिकडे बघा आणि हे आमच्या घराला म्हणजे आपल्या वरच्या मळ्यात जाताना हे रस्ता असला आहे. हो का, बबन चालले पुढं. हो का, बबन औषध घेतले ते आणि असा चिकोल.
बाय स्टेप फवारायला लागते.
म्हणजे
म्हणजे ही औषध ही बारकीची बाटली आहे ती पहिल्यांदा मिसळायची.
बर बर बर.
नंतर ती आपण काय म्हणतोय ना ते फुटते औषध पहिल्यांदा ही.
गोमचा करते.
मग आता हे मी काय म्हणतोय?
काटक्या कांदी बघ की.
होय दादा.
काटकी काटकी काटकी.
आता ही सगळं ह्या बॅरलाच होतोय.
काय समजा हे सगळं मिसळायचं आधी. काटकी कुठली आणू आता सर्व?
खोला खोला.
कुठनं खोलते?
किती वेळ धुतली तरी ह्यातनं निघते.
पाऊस येणार नाही ना हो?
आता त्याचं कोण मालक आहे, पण पाऊस पुढं चान्स नाही फवारायला.
होय.
पुढं म्हणजे
बॉक्स वगैरे गेले राहील ना ते.
स्टिकर दिलंय.
ही कुठं आहे ते? आळीवरलं कुठं आहे?
आधी बारकी बाटली आहे, राहिली बिली बारकी बाटली आहे.
ए नाही.
हा इथं खिशात आहे, खिशात आहे.
लागला म्हणून म्हणतो तुला.
ही 30 मिली आहे, बरोबर आहे. 30 मिली होता 100 लिटर, 40 मिली होतो.
हां, 40 होतोय.
40 होते.
हे मास्क बिस्क काय दिलं नाही?
मास्क नाही, त्याचा मास्क काय ह्याला गरज नसते.
हँड क्लोज दिले.
हँड ग्लोव्ह हात.
तो पण.
ही कशात पडायची?
किती माप घे आपल्या पिशवीतनं माप घे कुठं आहे? घरी माप हे 200 लिटर
100, अहो, 100 लिटर तरी सगळं होता म्हटलं ती.
100 लिटर.
नाही यार, 200 लिटरचा असेल.
अरे आम्ही 100 200 लिटरला ओतलं हे.
हे अर्धा लिटरचं आहे. मग आपण या 200 मिली मागं काढले.
200 थोडं कमी, 180 90 मिली.
मका जर थोडी अजून उंच असते तर सगळं चाललं असतं है ना हो?
मग घेतलं असतं रे. तुझी मका आहे गुडघे एवढी. सरी उठ मागे जरा, तोंडात उडला, उठ की.
लय पंप फुल भराय नाही खंडाना.
किती फवारल्यात काय कळणार बरं बघ, चार्जिंग पंप आहे.
आहे काय दादा, लय हे कराय नाही.
नाही नाही, पंप फुल भरूनच घेत असतो मी. त्याला कोण तीनदा काढा घाई करत बसायचं.
नाही नाही, पण
चालू केला मैदान तर
कल्लं बिल्लं हात लाव बघा.
पहिल्यांदा बघा सपा बस. पंप त्याच भरून कार्यक्रम आहे. त्या खंगाळूया आपण पाहिजे एवढं.
चालतोय बघा ना.
बसले ना तो एकदम टकाटकमध्ये.
प्रेशर लय नाही आणलं एवढं.
ते बारकी आहे रे. म्हणजे जेवढं पाहिजे ना तेवढं व्यवस्थित पडते. दुसरून दुसरून पडायला पाहिजे ना.
हां.
100 रुपये लागणार औषध आणायला ना.
तर मित्रांनो, आता बघा केले आपलं फवाराय चालू. आपला जोडीदार आहे, एक नंबर फवारून देतो म्हणला. ही काय कुठं कामाला वगैरे जात नाही, पण फवारतो म्हणला मी. चाललाय फवारत ना.
गॅस तयार करते औषध. ते पाणी जायचं हे औषध नाही. मग ते शेवाळ्यासारखं औषध आणायला पाहिजे तर.
झुम केले बघा मी.
त्याला कसं आहे तुला सांगू का? तू हे पिपाण्यात.
तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो, एक नंबर नियोजन केलं आता. तर आता फक्त पाऊस तेवढा येऊ नये बघा, असा आबाळ आले, पाऊस येऊ नये तर नियोजन व्यवस्थित आहे, नाही तर फेस काढलंच बघा नियोजन. आपल्या बोलण्यावरून ती काय पाऊस ये तसं काय नसते.
ते होय रे, आपण त्यांनी बोलणं ऐकलं ना.
ऐकते ऐकते.
म्हणला सारवं तुला दाखव. तुम्ही काय हे म्हणला देवाला म्हणला आणि तिथनं पळायला कळणार आम्हाला पाऊस.
ह्या बाजूला मका अशा आले बघा.